लेकाचं नवीन लग्न झालं. आता नवीन लग्न झाल्या झाल्या सासा पुढं पुढं करतात 4 दिवस सुनाच्या. तसंच ही बी उठली, वतला खाली काड्या घातल्या आणि पाणी तापायला ठेवलं. आता शेजारनी लय आगाव असतात बरं का. मग शेजारीन चालली होती कार्यक्रम उरकायला. जाता जाता डोकावलं घरात. म्हणली बया, म्हणली आता अंगणात गावाकडं वतलं असतात ना. म्हणली काय ग म्हणली, आणि तुझ्या सुनाला बंब नाही का आला म्हणली. माझ्या सुनाला तर लग्नात बंब आलाय बया म्हणली. आता ह्या सासूचा माता फिरला की शेजारणीच्या सुनाला बंब आला आणि माझ्या सुनाला बंब कसा काय नाही आला. लेकाला आणि सुनाला उठू दिलं आणि हिनं एकच घायटा धरला. तुझ्या माईनं सगळं दिलं आणि बंब नाही दिला, तुझ्या माईनं सगळं दिलं आणि बंब नाही. रोज त्या सुनाला टोमणीनं बोलायली. मग एकदा सून गेली माहेरी आपलं. माहेरी गेलेस माईला म्हणली, हे बघ काय म्हणली, मला काकणचुळी काही करू नको, पण माझ्या त्या सासूच्या मडेवर तेवढा बंब आदळ. मग तिच्या आईनं बंब घेतला आणि दिला आपलं लिकीला. मग आली पुरगी बंब घेऊन इकडं. सासू पहाटच उठली आणि बंब पेटवायला बसली. भरबादली वटमधल्या नळीत, भरबादली वतमधल्या नळीत, भरबादली वतमधल्या नळीत, अक्का रांजून खाली केला बिचारीनं. आणि तिकडं लेकन सून उन्हाळ्यामुळं अंगणात झोपलेले होते. त्यांच्या हातुरणाखाली पाणी गेलं सगळं, ढऊ साचला. आता त्या लेकाला आणि सुनाला वाटलं सगळा पावसाळ्यात पाऊस नाही एवढा आला आणि उन्हाळ्यात एवढा पाऊस कसा आला की आमचा हातरून वल्ल झालं. बिचारे घाबरून उठले. बघते आईचा कार्यक्रम, पळत आईकडं आले. आता पळत आल्याकडं सासू गप नाही बसत तवा सुद्धा त्या सुनाला भांडायली, तुझ्या माईनं देऊन दिला आणि फुटकाच दिला, तुझ्या माईनं देऊन दिला आणि गळकाच दिला. आता मला सांगा, तो बंब गळका का हिची बुद्धी गंजलेली? आता हिला माहीतच नव्हतं बंब पेटवायचा कसा, पण हिला इसाळा आला त्या शेजारणीचा. शेजारणीनं सांगितलं माझ्या सुनाला लग्नात बंब आला. मग आता हिला कसं कमीपणा घ्यायला नको, मग माझ्या सुनाला बी आला पाहिजे. आता हिला माहीतच नव्हतं ती बंब पेटवायचा कसा. बंबात पाणी बाजूच्या पाईपमध्ये ह्याच्यात टाकतात भांडेत आणि कोळसा आतल्या नळीत टाकतात, ही तिला माहीतच नव्हतं. म्हणून तिनं पाणी आतल्या नळीत वतीत गेली आणि वरून पुन्हा त्या सुनाला शिव्या घालते की तुझ्या आईबापानं फुटकाच बंब दिला. ह्या अशा विचित्र सासा असतात. काही काही माहीत नाही, कुठलं काहीही नसतं, पण विना कारण प्रत्येक वेळा त्या सुनालाच दोष द्यायचा. आणि शेजारणीला ही आलं, तिला तुम्ही भिकारी आहेत का शेजारणीला आलं म्हणून तुम्ही मागायला? त्यांच्या सहकुशीनं दिलं तर घ्या की.